पुस्तकं वाचू, बाहेर समाजात वावरताना काही गोष्टींची नोंद आपण ठेवायला पाहिजे, कुठं काय घडलं ह्याची अपडेट ठेवायला पाहिजे. तर सगळे आपल्याला साधनं आहेत, मोबाईल असतो आणि बराच वेळ मला वाटतं आपण निवांत असतो. म्हणजे महिला एखादी स्त्री सगळं करू शकते. तुम्ही एक पुरुष आणि एक स्त्री एका ठिकाणी उभा करा आणि दोघांची तुलना जर केली तर स्त्री सगळ्यात श्रेष्ठ आहे पुरुषांपेक्षा. का सांगा बरं? एक गोष्ट तिच्याकडे उजवी आहे, ती म्हणजे आपण आई होऊ शकतो आणि पुरुष आई होऊ शकत नाही. म्हणजे स्त्री नेहमी स्वतःला कमी समजते पुरुषांपेक्षा. आपण म्हणतो आपण हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. मला चांगलं बोलता येतं, पण तुमच्यापैकी कुणाला तरी काहीतरी वेगळं येत असेल. म्हणजे कुणाला छान स्वयंपाक करता येतो, कुणाला चांगलं लोणचं बनवता येतं, कुणाला चांगली पुरणपोळी बनवता येते. म्हणजे प्रत्येकीमध्ये खास गुण असतो, प्रत्येकीमध्ये खास असा काहीतरी गुण असतो जो आपण त्याच्यावर आपलं व्यक्तिमत्व सिद्ध करू शकतो, आपण स्वतःला सिद्ध करू शकतो. असं प्रत्येकीमध्ये काहीतरी असतं. तर मला असं वाटतं की महिलांनी थोडासा वेगळा विचार करावा. म्हणजे आज मॅडमचं भाषण झालंय ना की महिला दिन आज झाला असं नाही, रोजचा दिवस आपला यावा आणि किमान आपल्या कुटुंबात आपल्याला गृहीत धरलं जावं एवढं प्रत्येकीने स्वतःला कॅपेबल केलं पाहिजे. हे सगळ्या दृष्टीने केलं पाहिजे. तुम्ही तुम्हाला काय म्हणजे कुठली साधनं आता अवेलेबल नाही आहेत असं नाही, मग ते वाचन असेल, टीव्ही असेल, योग्य ते बघितलं पाहिजे. आपल्या मुलांच्यावर संस्कार करताना आईची फार महत्वाची भूमिका असते. जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा ते पहिला गुरु त्याचा आई असते. बघा, बऱ्याचदा आपण मुलांच्या संपर्कात असतो. मग लहान झाल्यावर असं नाही, मोठी मुलं आता जे काही बलात्कार झालेले विषय तुम्ही बघितले, म्हणजे मध्यंतरी जे काही झालं, जी मुलं त्यांची जर माहिती घेतली, मध्यंतरी अपडेट आले होते, तर जी माहिती घेतली, ज्यांच्या घरात नऊ वाजले की आपण मुलाला फोन करतो किंवा नवऱ्याला फोन करतो की जेवायला या, वेळ झाली म्हणून, ज्यांच्या घरात असं विचारणारी महिला नाहीये, म्हणजे त्याची बहीण नाही किंवा बायको नाही, आई नाही, अशी मुलं चुकीच्या वळणावर जातात. म्हणजे संस्कार नावाची गोष्ट फार महत्वाची असते. मग शिवाजी महाराजांनी असं काय केलं का, अचानक उठले, तलवार घेतली, लढायला गेले, लढाई जिंकून आले, असं नाही झालं. त्यांच्यावर काहीतरी संस्कार झाले, त्यांना काहीतरी प्रशिक्षण देण्यात आलं. मग जिजाऊंनी जे काही शिवाजी महाराज घडवले, आता भले शिवाजी जन्माला येणार नाही आपल्यालाही माहिती आहे, तर तो यायला पाहिजे आपण म्हणतोय. प्रत्येक कविता राजे तुम्ही परत जन्माला या, पण कुठं दुसऱ्यांच्या घरात या, आपल्या घरात नाही. शिवाजी महाराज जन्माला यायचे असतील तर आधी आपल्यासारखी जिजाऊ जन्माला यायला पाहिजे. मग आपल्याला तेवढं आहे का धाडस? जेव्हा अफजल खान आला होता जावळीच्या खोऱ्यात शिवाजी महाराजांना भेटायला, तेव्हा शिवाजी महाराज जातात त्यांना भेटायला आणि जाताना जिजाऊला नमस्कार करतात. तेव्हा जिजाऊ असं म्हणतात की त्यांना काय आशीर्वाद देतात बघा, की राजे तुम्ही जावा आणि त्याचा खात्मा करून या, म्हणजे स्वराज्याचा जो शत्रू आहे त्याचा, तुम्ही नाही परत आलात तरी चालेल, म्हणजे तुम्ही मेलात तरी चालेल, आम्ही स्वराज्य सांभाळू, अशा पद्धतीचा त्यांनी आशीर्वाद दिलाय. पण आपण काय म्हणतोय, पलीकडच्या गल्लीत कुणाचं भांडण झालं की तू तेवढं घरात ये बाबा, त्यांचं काहीतरी होऊ दे तिकडं. म्हणजे ही मानसिकता आहे सध्याच्या लोकांची. आपल्याला वाटतंय सगळं महापुरुष जन्माला यायला पाहिजे, शिवाजी जन्माला यायला पाहिजे, संभाजी यायला पाहिजे, पण ते घडवणारी आई कधी जन्माला येणार आहे, म्हणजे आपण कधी घडणार आहे? तुम्ही जर टीव्ही लावत बसला, तुमची मुलगी पण टीव्हीच बघणार आहे. तुम्ही एखादं पुस्तक वाचत बसा, मी एवढं मला इतकं चांगलं बोलता येत नाही, पण माझ्यापेक्षा दहा पट चांगलं माझं माझी मुलगी बोलते. म्हणजे हा संस्काराचा विषय असतो. आईचं वागणं खूप मॅटर करतं मुलांच्या शिक्षणामध्ये. मग तुम्ही दिवाळी आली की आपण पाच पाच हजाराचे कपडे घेतो मुलांना, किंवा प्रत्येकाला हाऊस असते. मग शिक्षणासाठी आपण किती खर्च करतोय?
करते का फारसा खर्च? तिथं कंजूसी करतो. चांगला एखादा क्लास असेल, पाच हजार रुपये राहू दे, पुढच्या वर्षी लावूया वगैरे. म्हणजे आपण प्रायोरिटी कोणत्या गोष्टींना द्यायची? एक आई म्हणून किंवा महिला दिनाच्या निमित्तानं खरंच एक आपण जबाबदार आई घडलं पाहिजे, जबाबदार पत्नी पण घडलं पाहिजे. आणि पुरुष असं असतं की वीस वर्षापर्यंत आपली आई, त्यांची आई त्यांना सांभाळत असते, पण वीस वर्षानंतर आपली जबाबदारी असते. आणि वीस वर्षानंतर तो मुलगा बदलला, चांगला वागला की वाईट वागला, ही सगळी अं, हे कोणाला देतात? बायकोला. कारण हा बायकोमुळे असा वागला, मग तो चांगला घडवायचा की वाईट हे पण आपल्या हातात असतं. आणि पुरुषाला किती आपण कुठल्या गोष्टीवर न्यायचं, घरातलं वातावरण या गोष्टीसाठी खूप पोषक असतं. आणि एक स्त्री एक स्त्री सगळं वातावरण मेंटेन करू शकते. तुमचं डोकं एक दिवस जर टेन्शन मध्ये असताना अख्खं घर टेन्शन मध्ये, ती हलली की सगळं कुटुंब हलतं. म्हणून आपण व्यवस्थित राहिलं पाहिजे. म्हणजे आपण काय विचार करतो, आपण किती शिकतो, आपण कशा पद्धतीने वागतो, त्या बऱ्याच गोष्टी आपल्या मुलांच्या संस्कारावर प्रभाव करत असतात. तर मला वाटतं की प्रत्येक मुला महिलांनी मुलांना घडवणं हे किमान एवढं तरी आपल्या हातात आहे. आपण बाउंड्रीवर जाऊन थोडीच लढाई करणार आहे किंवा आता पूर्वीसारखं ढाल तलवारीची लढाई करायची नाहीये. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीनं सहकार्य केलं ते आपल्याला जमणारही नाही. जेव्हा शिवाजी महाराज आग्र्यावरून सुटतात तेव्हा रांगणा नावाचा किल्ला तिने स्वतः जिंकून शिवाजी महाराजांना भेट दिलाय. ती पण भेट आपण काही देऊ शकत नाही सध्याच्या युगात. पण किमान संस्कार करणं ही एकच गोष्ट आपल्या हातात आहे, म्हणजे मुलांच्यासाठी, ती तरी आपण किमान करायला पाहिजे असं मला वाटतंय. आणि महिलांच्या बद्दल तर अनेक उदाहरणं आहेत. आता मॅडम बसलेल्या आहेत, प्रमुख उपस्थितीला आहेत, सीआयडी खात्यामध्ये मॅडम काम करतात. तर हे करत असताना खूप तडजोडी होतात. म्हणजे सामाजिक काम असेल किंवा ॲज अ जॉब म्हणून जेव्हा महिला घराबाहेर पडतात तेव्हा खूप सगळ्या गोष्टींच्या तडजोडी करून त्यांना बाहेर पडायला लागतात. मग ते पण करतात. तुम्ही घरी असताना सुद्धा फक्त घरचं तुम्ही स्वतःला गुंतवून घेतले, तुम्हाला एवढंच करायचं आहे. मग आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो, भले नोकरी राहू देत, पण इतर गोष्टीमध्ये तुम्ही काहीतरी करू शकता. आपल्या महापुरुषांचा जो काय वारसा आहे, म्हणजे महिलांनी आता आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात ज्या ज्या महिला होऊन गेल्या त्याचा थोडा तरी एक विचार आपण घ्यायला पाहिजे. त्यांची पूजा करतोय. आता योगायोगाने इथं सावित्रीबाईंचा फोटो पुजलेला आहे. सर परवा मी एका कार्यक्रमाला गेलेली आणि तिथं सरस्वतीचा फोटो पुजला होता. शाळेचं गॅदरिंग होतं आणि मला उद्घाटनाला बोलवलेलं. मी पहिला त्यावरच बोलले, म्हटलं सरस्वतीने कुठल्या शाळेत शिकली?